नमस्कार सगळ्यांना. वाढदिवसाचं जे औचित्य असतं ना, ते वाढदिवसाचं जे अप्रूप असतं ते लहान मु- मुलांपासून ते अगदी थोरा मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला असतं. तर अशाच एका वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. म्हटलं तर राजकारणी, पण जास्त प्रमाणामध्ये समाजकारणी असे आमचे विलासजी फडके साहेब यांच्या वाढदिवसाच्या औ- औचित्याने त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे आणि ते औचित्य साधून आम्ही तिथे जात आहोत. खरं तर बघायला गेलं तर वाढदिवसाला जाताना आपण पुष्पगुच्छ घेऊन जातो, काही ना काहीतरी भेटवस्तू घेऊन जातो. तर साहेबांची जी निमंत्रण पत्रिका होती ना, त्याच्यामध्ये एक गोष्ट त्यांनी प्रकर्षाने सांगितली होती, जर का तुम्हाला काही आणायचंच असेल तर गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या, पुस्तकं, पेन अशा वस्तू घेऊन या, जेणेकरून अशा गरजू विद्यार्थ्यांना त्या देता येतील, त्यांची गरज भागेल. आणि हा थॉट, साहेबांचा हा विचार मला इतका मनाला भावलेला आहे की त्यासाठी, त्या विचारासाठी मी नतमस्तक आहे. आणि या भागातले एक चांगले समाजकारणी, गोरगरिबांना उप उप- उपयोगाला पडणारे असे समाजकारणी म्हणून ज्यांची ओळख आहे, तर त्यांच्या वाढदिवसाला आपण जाणार आहोत. तर आता भेटूया वाढदिवसाच्या ठिकाणी. नमस्कार. आपण सगळेजण श्री विलासजी फडके साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण हजर झालेला आहात, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. एक मनोगत व्यक्त करायचंय, थोडासा माईकचा आवाज फाटतोय त्याच्यामुळे समजून घ्याल, आमच्या भावना समजून घ्याल. खरं तर फडके साहेब आणि यांची आणि आमची ओळख ही काही अलीकडच्या काळामध्ये झालेली आहे. आपण त्यांना फार पूर्वीपासून ओळखत असाल, पण आम्ही ज्या माध्यमातून सर- सरांना ओळखतोय तर त्यांनी आम्हाला, आम्ही आता तर बाहेरून आलेलो व्यक्ती आहोत, Panvel भागामध्ये आम्ही नोकरी धंद्यानिमित्त आलो, पण या ठिकाणी आल्यानंतर ज्या प्रकारचं सहकार्य, ज्या प्रकारचा सपोर्ट साहेबांनी आम्हाला केलेला आहे त्याच्यासाठी खरोखर विशेष करून त्यांचे आभार. एक Neta कसा असावा किंवा राजकारणी कसा असावा त्याच्यापेक्षा एक समाजकारणी कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे विलास फडके साहेब. याचा खूप जवळून अनुभव आम्ही घेतलेला आहे. तर त्यांच्या संपूर्ण कार्याला आमच्या आमचे एक मित्र आहेत, त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सुंदर अशी कविता लिहिलेली आहे. ती कविता आपल्या समोर सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे. कृपा करून ही कविता आपण सगळ्यांनी मन देऊन ऐकावी अशी आपल्याला विनंती आहे. ही आमची भावना आहे साहेबांविषयीची. आणि या कवितेचं वैशिष्ट्य असं आहे की याच्या प्रत्येक अक्षरामध्ये साहेबांचं नाव आहे. सर, सरांचं नाव आहे विलास नारायण फडके. तर त्यांच्या प्रत्येक नावाचं अद्याक्षर आहे, त्याच्यामुळे कृपया नीट आपण कान देऊन ऐकावं अशी आपल्याला विनंती आहे. तर कविता मी सुरुवात करतोय. विनंती विशेष साहेब मानून घ्या सदिच्छा. विनंती विशेष साहेब मानून घ्या सदिच्छा. लाख लाख वाढदिवसानिमित्त देतो आपणास शुभेच्छा. सकाळ संध्याकाळ वेळोवेळी नेहमीच धाव समाज कार्यासाठी. नादखुळा काम आपलं, नाव आपलं सर्वांच्या ओठी. रात्रीच्या चांदण्यांनाही लाजवेल सततचं चेहऱ्यावरचं हास्य. यश रूपी पाठीवर ठेवून हात उलगडता प्रश्नांचं रहस्य. नकारातही होकार मिळवावा आपल्याकडून आम्ही शिकलो. बघा, नकारातही होकार मिळवावा आपल्याकडून आम्ही शिकलो. फक्त प्रेमानं लढावं ही शिकवण मनात आम्ही साठवतो. डगमगणाऱ्या नाव आपण डगमगणारी नाव आपण किनाऱ्यावर आणून सोडली. डगमगणारी नाव आपण किनाऱ्यावर आणून सोडली. केशवाच्या बासुरीमध्ये केशवाच्या बासुरीप्रमाणे मदार बोलण्याने कित्येक मने जोडली. झेंडू फुलाप्रमाणे सदाबहार ओम श्री महालक्ष्मी सोसायटी मनापासून मानते आपले आभार, मनापासून मानते आपले आभार. आणि आपल्याला खरं सांगतो, खरंच वेळ कमी आहे, साहेबांचा वाढदिवस आहे, केक कापायचा, आपल्याला प्रत्येकाला शुभेच्छा द्यायच्या. त्याच्यामुळे मी जे माझं ही कविता सादर केली, हे आमचे मित्र परममित्र लक्ष्मण बाळू मोरे यांनी यांचं स्वागत होतं, त्यांनी लिहिलेली होती, फक्त सादर मी केलेली आहे. सर, पुन्हा आमच्या सगळ्यांच्या तर्फे आपल्याला वाढदिवसाच्या हा लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. आपली रजा घेतो.
परत एकदा या ठिकाणी राजेश फडके, महेंद्र भगत, सनी फडके, हरीश फडके, बाळाराम फडके, प्रमुख पाहुणे काशीनाथ पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दोघाही पती पत्नींचा आज विलासदादांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन म्हणून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा स्वागत सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्याला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा. मात्र सर्वच भोकरपाडा गावातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, बोईसर गावातील सर्व कार्यकर्ते, कार्यक्रमाला न चुकता हजर राहणारे आमचे तांबोळी ग्रामपंचायत सदस्य गणेश फडके, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका ललिता वहिनी फडके, तसेच डुंगरे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर खिलारे, सुरेश चौधरी, सर्वच मंडळी आहेत. डुंगरेपाडा गावातील सर्वच मंडळी या ठिकाणी आले, त्या सर्वांचं मी स्वागत करतोय.
विगळे गावामध्ये ज्या नवीन कॉलन्या झाल्या त्या कॉलन्यामध्ये आता त्यांनी एक कविता या ठिकाणी बोलून दाखवली. खरंच.
बघितलं असेल साहेबांचा बर्थडे होता. आता साहेब म्हणजे कोण, तर आता आम्ही Panvel या भागामध्ये राहायला आलो. आल्यानंतर त्यांच्याशी ओळख झाली ओळख झाली आणि त्याच्यानंतर एखाद्या व्यक्तीचा स्वभाव पटतो आपल्याला आणि एक कनेक्शन जमतं. तसं त्यांच्यासोबत आमचं कनेक्शन जमलेलं आहे आणि याच्यामध्ये कुठला स्वार्थ नाही, ना त्यांचा स्वार्थ ना आमचा स्वार्थ. पण एक आहे की आपल्या हाकेला धावणारा माणूस कोणतरी पाहिजे असतो, कारण आपण लांबून येतो, आपलं गाव सोडून येतो, कोणीतरी आपल्यावर लक्ष ठेवणारं असावं आणि अशाच प्रकारे त्यांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे मग आम्ही सलग त्यांचा वाढदिवस असेल तरी त्यांच्या वाढदिवसाला जात असतो. दुसरं असं वैशिष्ट्य आहे की म्हटल्याप्रमाणे आता काही लोक कोण फुलं घेऊन येतं, कोण बुके घेऊन येतं, कोण त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही वह्या पुस्तकं आणा ज्याच्यायोगे त्यांना म्हणजे ते गरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटता येतील. हा एक चांगला थॉट त्यांनी दिला आणि हा थॉट खरं तर घेण्यासारखा आहे. बाजारामध्ये जर गेला तर दोनशे, चारशे, पाचशे, हजार रुपयापर्यंत बुके मिळतात, पण पाचशे सहाशे रुपयाच्या वह्या जर का दिल्या आपण तर त्यांच्या थ्रू असतील किंवा कोणाच्या थ्रू असतील त्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जर पोचल्या तर निश्चित त्यांना त्याचा चांगला वापर होऊ शकतो. मग शालोपयोगी काही वस्तू असतील तर त्या अशा द्याव्यात. हा एक आजच्या दिवसामध्ये जो नव्याने एक थॉट प्रोसेस किंवा एक विचार त्यांच्याकडून मिळाला त्याच्यासाठी खरोखर धन्यवाद. आणि येता येताच मग तिथे तर साहेबांच्या वाढदिवसाचा केक खाल्ला आणि ते म्हटलं घरच्यांना मंडळींसुद्धा केकशिवाय आपण ठेवू नये, तर येताना बेकरीमधून केक घेऊन आलो, रवा केक. सो ईश्वरी अभ्यास करते. काय ईश्वरी, केक हवाय का?
हा.
आवडेल?
हो.
तर हा बघू शकता रवा रवा केक आणलाय मस्तपैकी आणि रवा केक खातो. तर संपूर्ण ब्लॉग बनवण्याचा मागचा उद्देश असा होता की एक सलोखा आणि एक औदार्य, सगळ्यांसोबतचं आपलं रिलेशनशिप एवढं चांगलं पाहिजे, जे आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो. हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.